हे बघा, कलिंगड चालली उमेशनगरच्या मार्केटला, बाजारामध्ये जाणार हे आता विकायला. मार्केटमध्ये एंट्री झाले आणि हे बघा सुकी मच्छीचा स्टॉल लागला पहिलाच. साईज बघा किती आहे त्याची. कोणता आहे आंबा? देवगड. या टायमिंगला अजून आहे ना आंब्याचं नवं करायला पण नाही भेटलं. श्री स्वामी समर्थ, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल ब्लॉग बनवायला भेटलाच नाही कारण काल मी लेट आलो कामावरून आणि आज आहे रविवार, तर आज चाललेलो आहे मार्केटला. तर मार्केटला आमच्याकडे उमेशनगरचं मार्केट आहे, मार्केटला जायचं आहे. तर बघूया मार्केटमध्ये काय काय मच्छी वगैरे आहे. चिकू सोबत चिकू चल, कॅब घ्यायची आहे ना, खूप ऊन लागते जबरदस्त. जर कॅब घेऊया चिकू. चिकूला शेवटी काय टोपीच नाही भेटली, आता उन्हातून जावं लागणार आहे. ऊन कडाक्याचं लागतं. दिलीपला टोपी भेटली. दिलीप, मला तरी एक टोपी आणायची आहे.
होती मॅडम, तीन होत्या.
हां, मार्केटला चालले तेवढे जण सगळे.
मला तू शोधतोय म्हणून मी आणले ना. मला आणखी हा घ्या चिकू आणायला
ऊन भरपूर लागतंय, त्यामुळे
खूप लागतोय.
हालत खराब होते. तरी आम्ही लवकर निघालो, तरी आत्ता 10 वाजले. आणि बघूया मार्केटला जाऊ आपण, काय भेटते काय नाही बघूया. रविवारचे सगळेजणच जातात, आठवडी बाजार भरतो इथे उमेशनगर, आणि भरपूर भरपूर जण येतात तिथे त्या मार्केटला. चला जाऊया तिकडे. हे बघा पावसाळ्याची तयारी.
तांदळाच्या कुरड्या पावसामध्ये सुकवून खायच्या कुरड्या.
याला काय बोलतात? कुरड्या. कसल्या आहेत,
आजी अशी बनवते.
कसल्या पिठाच्या आजी त्या?
तांदळाच्या.
तांदळाच्या पिठाच्या ना. हे बघा, आता उन्हाळा जसा मे महिना येतो ना, तसे सगळेजण काही ना काहीतरी पावसाळ्यासाठी बनवून ठेवतात. आणि हा रोड आमच्याकडे उमेशनगरला जायला ना शॉर्टकट आहे. हे बघा, कलिंगड चालली उमेशनगरच्या मार्केटला, बाजारामध्ये जाणार हे आता विकायला. कलिंगड घेऊन चालले ते, आपण जाणार ना मार्केटला तिकडे.
तू बसले का तिकडे बसले? बरोबर पाड, बरोबर पाड.
इथून राईट मारला की तो रोड जातो डायरेक्टली उमेशनगरला.
स्वतःचा मन मारतो, माणसाचा मन मारित नाही असं आहे ते.
मार्केटमध्ये एंट्री झाले आणि हे बघा सुकी मच्छीचा स्टॉल लागला पहिलाच. जवला कैसा है? कितने का? 80 रुपये पाव. हर एक का रेट अलग अलग है ना. सुकी मच्छी. आणि इथून पुढे पूर्ण मार्केट चालू होतं. हे हात पकड चुकू, हात पकडायचा, साईडने गाड्या वगैरे येतात. ओके. हे काय गावठी तुरी वगैरे आहेत की काय? तूर आहे ती.
मटकी कशी आहे?
इकडे कडधान्य पण आलंय विकायला, असं बाहेर सुट्ट. थोडा रेट कमी आहे बाजार. आता दुकानात काय रेट आहे काय माहिती.
मटकी घ्यायला आलोय ना मोड्याला. 30 रुपये पाव आहे.
30 रुपये पाव.
हा, सोडून जाऊ नये.
मार्केटला हापूस पण आले.
सस्ता है लो, 300 का लगाएगा, 300 का डजन.
कितीला? 300 का? 300 रुपये डझन आहे. हापूस आता थोडा स्वस्त झालाय. ह्या मार्केटला अजून स्वस्त आलेला नाही.
300 रुपये स्वस्त झाले का?
किती? नाही, पण महाग देतो ना तो, त्यापेक्षा स्वस्त झाले. हे बघा सगळे सुके मसाले, खडे मसाले.
हे मसाला बोलो 5-5 रुपये.
5-5 रुपयाला आहे. एवढं स्वस्त. बाजारात स्वस्त भेटतो असं आठवडी बाजार असला ना.
बांगडे कसे आहे?
कितीला? 100ला करली.
बांगडे कसे आहेत? चल पुढे. बांगडे 100 100ला.
कोणते कोणते?
काय
पावसाळ्यातलेच खेकडे घ्यायचे. आणि त्या दिवशीचा खेकडा काय केलास?
हा, मग घेऊ आपण ते लेडीजच्या दुकानामध्ये भेटेल.
फेकून दिलास ना? मी भाजून खाल्ला असता त्याला. खेळायला ना एक खेकडा घेतला, पण तो फेकून दिला नंतर. मेला तो इथून गरमीतून नेला ना. काय पाहिजे? पाणी. तर पाण्याची बॉटल घेऊ तिथे. एवढं गरम होतंय ना, ऊन बघ असलं कडाक्याचं ऊन पडलंय. इकडे ह्या साईडने चाल, गर्दी पण तेवढीच आहे. हे बघा मच्छी घेण्यासाठीच गर्दी बघा किती आहे. आता बघू पुढपर्यंत जाऊ. मच्छी मार्केट पुढपर्यंत आहे. करली पण मोठी आहे.
नाही ना जागो 1600 4 रुपया नाही तर मी 1000 गेला का 500
साईज बघा किती आहे त्याची. दात आलेत ना बाहेर, हे बघ.
350 केलं तरी नाही दिलं.
चावतात ते, चावतात असे.
400 एक किलो 180 रुपये किलो, ते 3 किलो 3 किलो होती एक टोल.
तेवढेच काटे पण असतात त्याला करलीला. एक टोल 3 किलोची.
लागे ठेवा.
माकुल बघा किती मोठं आहे. हे बघा इथे दोन आहेत, दोन माकुला. बाप रे, पकडला कसा असेल तर. हा बघितले?
शिंपले.
कुठे बघितले? तिथे आहेत ना शिंपले, छोटे छोटे आहेत. तेव्हा जिवंत आहे मच्छी. मावशी कोणती मच्छी? नाव काय हिचं? जिवंत आहे बघा.
घेऊया हा.
हा ठीक आहे. <clears throat> मच्छी एवढी महाग आहे ना, अजून मच्छी काय घ्यायची अजून डिसाईडच नाही झालं. हे बघा, आणि तेवढीच गर्दी, तेवढं ते ऊन पण वाढत चाललंय. ए हिला कशाला आणली?
जमली ती कंटाळली ती.
घरी थांबला असतास. ऊन पण तेवढंच आहे, काय करणार आता? ए तू कशाला आलास? हा तू राहिला असतास ना घरी. मच्छी घ्यायला काय घेतलीस की नाही?
उतर खाली जातो मी.
काय घेणार आहेस?
कोळंबी.
गिटार घेणार.
हा
गिटार.
चार काय काय घेणार?
चार गिटार वाजवायला.
गिटार, पियानो. मग खायला काय घेणार आहेस? हा
खायला
मच्छी धंद्यात किती कष्ट असतात बघा. एवढी मच्छी घेऊन येऊन सकाळी लावायची आहे इथे आणि त्यानंतर प्रत्येक मच्छी साफ करून द्यायचे, बांगडे वगैरे. हे मासे असतील, मुशी. ही मुशी साफ करायला खूप कष्ट आहेत हा. हे सोलावी लागते, सोलायला भरपूर आणि आपल्या नखांना वगैरे लागते ते सोलताना. खूप मेहनत आहे याच्यामध्ये. मस्त छान छान इकडे मटकी आहेत हे बघा. आणि गरमीतून पाणी आहे ना, ह्याच्यातूनच प्यायलं पाहिजे. हे बघा ब्लॅकवाला मटका. ह्या मटक्यामध्ये, ह्या कोणत्याही मटक्यामध्ये. आणि हे जेवण करायला आहे ना, हे मस्त आहे. गरमीमध्ये भरपूर जण घेतात मटक्यातलं पाणी. फ्रीजमधलं पाणी पिण्यापेक्षा आहे ना मटक्यातलं पाणी प्या, एक नंबर लागतं. ताण भागते मटक्यातल्या पाण्याने. काय घ्यायचं
गेल्यावर जेवढा तुम्ही
त्याला ना, पियानो घ्यायचं, पियानो. पियानो वाजवायचं आहे तुला. तू काय घेतलं? काय नाही ना, तिने काय नाही घेतलं. मागच्या टायमिंगला खेकडा घेतलेला एक, तो मारला आणि फेकून दिला. फेकून का दिलास मग हे खेकडा?
चालत नाही म्हणून फेकला.
हा मग मला दिला असतास ना, मी त्याला भाजून खाल्ला असता.
त्याचा पाय
पाय तोडून दिलेले, नाही तर चावले असते. हे बघा इकडे आणि झाडं पण आहेत, छोटे छोटे पॉन्ड्स आहेत ते बघा, वेगवेगळ्या फुलांचे. हे वांग्याचं झाड आहे, हे बघ वांग, वांग, तुळस आहे, कडुलिंबा. झाड बघा मोठं झालंय. हे कोणते आहेत आंबे? हापूस.
हा किती झाले?
हे किती? 50ला?
50ला 3 आहे.
50ला 3. काका आंब्याची पेटी कशी आहे?
700 रुपये डझन.
700 रुपये डझन. कोणता आहे आंबा?
देवगड.
देवगड. 700 रुपये पेटी आहे. एका पेटीमध्ये किती? एक दोन डझन? 2 डझन येतात. या टायमिंगला अजून आहे ना आंब्याचं नवं करायला पण नाही भेटलं. मार्केटमधून निघालेलं आहे, सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे, मच्छी पण घेतलेली. आणि आता निघू घरी. दुपारची वेळ झाली, दुपारी खूप गरम होतं आणि तेवढं ऊन पण आहे. आणि तुझी कॅब पण राहिली घरी, भेटलीच नाही टायमिंगला बरोबर. चला निघूया. इथे नारळ मस्त स्वस्त भेटतात, 50चे 3 नारळ आहे की नाही.
70 रुपये अर्धा.
त्याला घ्यायचा आहे पियानो.
काय आहे ना खेळणी? काय नाही का घरी खेळणी आहेत. मी वरची काढून देतो तुला, वरती आहेत ते काढून देतो तुला
हे नाही. हा कधी?
आज.
आज नाही, आत्ता.
हां, घरी आलो आणि लाईट गेली आणि मस्त उन्हातून दमलेलं ना, ते जरा ऑरेंज ज्यूस मस्त लागतो प्यायला. आणि बरोबर टायमिंगला ज्या गरमीतून लाईट गेली, तर चला या ऑरेंज ज्यूस प्यायला दुपारचा. आणि चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो, व्हिडिओ खूप मोठी झाली. बाकी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आम्ही काय आज बनवणार आहे रेसिपी वगैरे. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.